नमस्कार मंडळी, Dharashiv Property Sale या यूट्यूब चॅनलवर मी शब्बीर शेख आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याकडे हायवे नंबर 652 तुळजापूर नळदुर्ग हायवेवर 3 एकर शेतजमीन विक्रीस उपलब्ध आहे. ही शेतजमीन मौजे बसवंतवाडी शिवारातील सर्वे नंबर 123मधील असून स्वतः मालकीची व वर्ग 1ची आहे. तुळजापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर तसेच नळदुर्गपासून 13 किलोमीटर अंतरावर असलेली ही शेतजमीन आहे. तुम्ही बघू शकता, ही लाल चिकन माती असलेली ही शेतजमीन मौजे बसवंतवाडी शिवारातील आहे. या शेताला हायवेपासून बसवंतवाडी जाणारा रस्ता आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी रोड टच असलेली ही शेतजमीन विक्रीस उपलब्ध झालेली आहे. तरी ही शेतजमीन ज्यांना घ्यावायची आहे त्यांनी स्क्रीनवरील दिलेल्या नंबरशी संपर्क करू शकता. तुम्ही बघू शकता, हा बसवंतवाडी जाणारा रस्ता आहे आणि हा गंधोरा गावाकडे जाणारा रस्ता आहे. हायवेला 190 फूट फ्रंटेज असून बसवंतवाडी रस्त्याला 600 फूट फ्रंट आहे. अशा प्रकारे दोन्ही रस्त्याला फ्रंट असलेली हायवे टच शेतजमीन विक्रीस उपलब्ध झालेली आहे. ज्यांना शेतजमीन हवी आहे आणि ज्यांना शेतजमीन विक्री करावयाची आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही बनवलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओसह. धन्यवाद.